तसं करंजे आणि शंकरपाळ्या बांधून झालं आता.
ही काय आहे? खुटी. दाजीने काय सांगितले? आपल्याला बांधून ठेवा सांगितले.
आईला सकाळ नुसतं नुसतं याड लागायचं राहिले ह्या घरात मला फक्त. मायली की नुसतं पिसोळा आणून ठेवला त्या दुकानदार. इज्जत नाही इज्जत काढली माझी. ए ए, तातीच के
हो.
काय तिकडे दुकानदाराकडे तू गावातलं म्हैस केडू घेऊन गेलती काय तिकडं? हा गेलती?
हा, गेलती की मस्केड घेऊन.
अगं ही काय माझी ठेवती का नाही त्या पेटला काय थोडीफार? हा हा मस्किड घेऊन गेली आणि त्या दुकानदाराला म्हणते मस्किडाचं वजा पैसे करून गावाचंच फक्त जरा डोक्यावर पडली काय? हा
अहो, तुम्ही गहू खाणार का मस्कडे खाणार आहे त्यातलं?
समधी उलटीच काम घरात करतात ती मायली की दोघी एकच आहे, एका माळाचं म्हणे या. इज्जत नाही इज्जत गेली त्या पेटाला माझे. हा कुठल्या तोंडाने करू मी तोंड दाखवू पब्लिकला?
नाहीतर तुम्हाला सारखी माझीच चूक दिसते. कुठेतरी मी चार पैसे वाचवायला गेले तर मलाच वरडतंय.
मग मस्किड ए बाई, तू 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 तुझंच खरं, तुझं ते दुकानदार डोक्यावर पडलंय. मी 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 जलमतात उलटा निघलोय. बस का बस का? हा त्या मायलिकीन फक्त याड लावायचं राहिलंय मला. बरं बरं असू दे. ही प्रियंका ही खाली पडलंय टीव्ही वरून.
हा?
हा कळत नाही का उचलून ठेवायचं? हा का ही पण मी सांगायचं तुला आता? हा उचल उचल.
मला सांगा, मी पहिल्यांदा ती खरुताई उचलू का ती बाहुली उचलू?
आता मी स्पेशल असं सांगू का? ही अगं दोन्ही पडलं म्हणलं, दोन्ही उचल की उचल, नाही तर तू मलाच उचल, मग तुझ्या मनाजोगं होईल.
जरा उचल.
ए! याडा फायदा कुणी केला?
आता तुम्हीच म्हणलं की मला उचल.
तिला कसं बोलल्याला सुद्धा समजत नाही. त्याच्या रे याड लागायचं राहिलं समजत. राधो, तू काय करते काय कॅलेंडर घेऊन काय करते?
आ? अहो पप्पा, तुम्हीच म्हणलं होता ना 2-4 महिन्यापूर्वी की माझ्या मित्राचे लग्न आहे 2 तारखेला, म्हणून गोल करून ठेवते तुमच्या लक्षात येण्यासाठी.
अगं पोरे, 2-4 महिन्यापूर्वी म्हणलं होतं मित्राच लग्न आठवणीत म्हणून 2 तारखेला 2 गोल कर. आता त्याला 2 लेकरं झाली. अरे तुम्ही माझ्या कॅलेंडर करा ना, अवघड नको. गेल्या वर्षीचं कॅलेंडर आहे ते. येडा आहे का गरजार येड मलाच कळायला येड लागत राहिलं. ह्यांच्या नादात टेन्शन मुळे दोन दोन हाडं पाणी पित.
हे काय बाबा आता नवीन नाटक का बसला रे इथं?
मम्मीने सांगितलंय त्याच्या माशाला बसून राखण ठेवायला सांगितलं.
अयो, माशापासून म्हणून राख शाळेला ही बायको का काय? प्रियंका, अय राधो, इकडे इकडे तुम्ही पहिले.
काय?
अरे तुम्ही काय मास हा?
काय झालं आता?
ह्याच्या हे असं उघडं ठेवलं, ही ह्याच्या माश्या चिलट बसली सांडलं तर?
मी काय तुमच्या एवढ्या अडाणी नाही म्हणून ते तुम्ही शंकरपाळ्याला करंजाला दोन दोन लेकरं रात्रंदिवस राखण बसवले.
हो, कर लगीन, कर लगीन कर. अग ही दोन लेकरं राखण बसवण्यापेक्षा ही बांधून ठेवा प्रियंका. एवढी कशी अडाणी ग? किती वेळा सांगाव तुला? अगं तुमच्यामुळं मला याड लागायचं राहिलं ग, मला याड लागायचं राहिलंय. कुठल्या शब्दात सांग, कुठलं काम सांगितलं की तुम्ही उलटच करताय, उलटच करताय. काय गरज आहे लेकरं राखण बसवायची? खाली हो तुम्ही, खाली हो, खाली हो, खाली हो, खाली हो. राख ही बांधून ठेवा. ए ही बांधून ठेवायचं काय, असं राखण बसवायचं नाही. हा ठेवा बांधून.
अगं मम्मी, पप्पाने आपल्याला सांगितले की ही शंकरपाळ्या आणि ही करंजी बांधून ठेवाय. चला आपण बांधून ठेवू. चल तयारीला लागू.
चल लागू तयारीला, चल चल.
चल. एकदाच झालं. जसं पप्पाने सांगितले ना, आता माझं तसं करंजी आणि शंकरपाळ्या बांधून झालं. आता मम्मीचं बघ कसं झालं, माझं तर झालं. चला. मम्मी मम्मी, झालं का?
हा हा झालं की, हे काय बांधून झालं.
झालं ना? मला वाटलं नाही तुझं झालं नाही तर पप्पा वैतागतात. बरं झालं आपल्या दोघींचं तर आता. होय, आता पप्पा किती खुश होते ग, आपण दोघींनी किती छान बांधले ना ग. हा, चला आपण पप्पाला बोलवायला जाऊ.
हा चल जाऊ.
नुसतं आता याड लागणार आहे मला काही दिवसांनी. येडा होणार आहे मालिकीने येडं केलं. हा सका कुठल्या कर्माची फळं बघतोय देवा.
पप्पा, पप्पा झालं आमचं बांधून, चला.
झालं बाई, शंकरपाळी कानावर बांधला ना.
हा बांधलं, चला की बघायला एकदा.
हो हो,
आता त्यात दाखवायचं काय तेव्हा त्यात एवढं?
अहो चला की, काय चुकलंय का काय ते बघा की एकदा, सांगताल तरी
चला की पप्पा.
खायला सकाळ अवघड आहे गाड्या लय ह्यांचं.
आम्हाला.
चल चला, कुठे बेडरूम मध्ये असते का किचन मधलं?
इकडे इकडे इकडे.
हा
चला तर तुम्हाला दाखवते, चला.
कुठे?
हो का?
कुठे या?
काय इथं बांधलाय?
पप्पा, काय झालं?
काय झालं पप्पाला?
पप्पा, पप्पा, काय झालं? काय?
पाणी आण, पाणी पाणी आण लवकर. काय झालं?
पप्पा, काय झालं?
अगं,
काय म्हणतोय मला?
तुझ्या बापाने तसं बांधलं होतं का ग? तसं बांधलं का?
तुम्ही सांगितलं की बांध म्हणून तिथं.
अयो, शंकरपाळ्या बांधून ठेवू म्हणलं तर कपाटात बांधल्या द्वाऱ्याने. देवा, समजा बघ रे.
मम्मी, बघ, तुझं चुकलं का नाही? आता पप्पा नाराज झालं का नाही? पप्पाने फक्त करंजी नव्हती, शंकरपाळ्या नव्हत्या बांधायला सांगितलं, त्याच्यासोबत ना करंजी पण बांधायला सांगितली होती. पप्पा, चला, माझं बघा तुम्ही. चला चला की माझं बघा, मम्मीचं चुकलं.
हा, तो कुठे बांधलाय?
चला की इकडं किचन मध्ये.
आता हे लय वेगळं
मम्मी पेक्षा छान छान बांधलंय मी. चला, तुम्हाला दाखवते.
काय बांधलं? कुठे दाखव.
हो का, हो का? किती छान बांधलंय ना.
कुठं?
अहो, तिथं नाही, इथं इथं.
हा,
किती छान बांधलंय. मम्मीपेक्षा छान आहे का नाही? चुकलं का पण?
तो बांधून ठेवा म्हणलं तुम्ही एकाने एक. अयो, काय केलं हे तू?
तुम्हीच म्हणलं होतं की असं बांधून ठेवायचं. पप्पा, काय झालं? काय झालं? मम्मी, पप्पा, पप्पा, काय झालं? मम्मी,
राधू, अगं काय झालं पप्पाला? काय दाखवलं तू? पप्पा पडलं एवढं.
ते हे दाखव.
हो, काय झालं?
पप्पा,
अगं राधू, काय झालं? काय केलं तू?
मी नाही काय केलं, पप्पाने हे बांधायला सांगितलं.
हो, काय होतंय?
पप्पा.
छाती दुखते? हो, चोर राधू, पप्पाची छाती चोर. काय झालं राधू? कशाला दाखवली? होय हो.
अरे तुम्ही माणसं का भुकड? तुम्हाला कांदा शंकर पाळी बांधा म्हणलं, तुम्ही द्वारेने फास देऊन असं लटकवून. आई गाड्यानो, एक दिवशी मला लटकवचं ना असं मला या घरात राहायचं नाही, मला या घरात राहायचं नाही. आताच्या आता तुझ्या भावाला बोलून घ्यायचं, आताच्या आता तुझ्या मामाला बोलून घ्यायचं, तुझ्या भावाला आताच्या आता फोन करून बोलून घ्यायचं. आता समजे उलटी सुलटी कामं करायला लागला तुम्ही. माझं जगणं मेंदू परिणाम झाला माझ्या, मी मरण एका दिवशी यायला लागल रे. मला या घरात राहायचं नाही. एकतर मी राहील नाही तर तुम्ही राहायचं. मामाला बोलून घे, फोन कर, फोन कर.
स्वतः सांगताय काम करायला परत आम्हाला नाव.
ते काय? आ, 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 हो हो, कणकणी आली ग राधू, मला कणकणी आली.
आता पण बरं वाटतंय ना?
हा, बरं वाटतंय आता. काय त्याच्या आईला सका हा हात दा हिथं कुठं दाबते आता, नर्द दाबायचं राहिलंय.
आईला मला वाटतच आहे दाजीने लय सकाळ सकाळ मला फोन केला या दिदीने इडली बिडली केली. दाजी, काय झालं दाजी तुम्हाला?
आला का?
काय झालं काय तुम्हाला?
आला का बाबा?
बोला हो, काय झालं?
आता माझा फक्त भितडाला फुटू लागायचा राहिलाय.
हो, काय बोलताय दाजी? सणासुदीचं असं बोलता का बायको
सणासुदीचा. अरे तुझ्या बहिणीने न तुझ्या हा हा हिने हा, लेख लेख काय म्हणते तिला बाबा?
काय केलं बहिणीनी? बाच राधू, काय झालं?
हा.
अरे काय नाही, ते पप्पा 2-4 दिवस झाले येड्यावानी.
आ, दोन चार दिवस, दोन चार दिवस नाही, जसं लगीन झाले तसं ह्यांनी माझ्या डोक्यावर.
एवढी काय?
मी पहिला लय शहाणा होतो र, लय चांगला होतो, 4 मासात प्रतिष्ठा होती माझी.
मग काय झालं दाजी?
लय डोकंच. तुझ्या बहिणी संग लगीन केल्यापासून बाग मेंदू झाला, किड झाल्यात माझ्या किड.
बहिणीमुळे डोक्यात मेंदू किड. अहो माझी बहीण तर लय हुशार आहे.
उस
तिने बालवाडीत असताना लिंबू चमच्यामध्ये पहिला नंबर काढला होता.
हा का?
हा, लय गुणगान गायला तिथं.
एक तुला दाखवतो तिने काय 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 पराक्रम केलं.
काय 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 केलं? काय केलं काय तिने?
ये इकडं कपाटात ये.
काय केलं पराक्रम? कपाडात कपाडात पराक्रम काय करणार ती? कपाडात कपाट ठेवलं.
तुझी बहीण शंकरपाळ्यान कानवलं बांधून ठेव म्हणलं.
हा, मग बरोबर आहे, झाकल्यावर नाही झाकून बांधून ठेवलं मग माशा बसत्या.
तुझ्या बापाने ठेवलं होतं का बांधून? हे सांग कसं बांधलंय?
बांधून बरोबर आहे, बांधून ठेवा म्हणजे बांधून ठेवणार आहे.
हे असं असतात का?
काळजी करू नका, मी आलोय ना, मी आलोय ना दाजी. त्यांना मी सविस्तर सांगतो कसं बांधायचं असतं. तुम्ही काळजी करू नका, मी आलोय ना आता. तुमचं टेन्शन सगळं जाते, टेन्शन काय घेऊ नका टेन्शन.
बरं झालं तू आला. ऐक, त्या त्या दुकानदाराकडनं गहू आणला, गव्हातली मस्किड नेऊन म्हणते ह्याचं वजन काय असेल ती कमी करून पैसे वजा करा.
हा हा मग
गव्हाच
मला वाटलंच माझी बहीण बचत लय करती, तिला वाटलं असं पप्पा पैसे वाचवा थोडस.
मैतीचा खर्च वाचू नये फक्त माझ्या.
मैतीचा खर्च कशाला दाजी तुमचा?
अरे तुझी बहीण तसली आणि तुझी पुतणी काय हे तुझी भाची भाची माझ्या डोक्यावर परिणाम झाला, नाती गुती सुद्धा कळाल्यात मला.
भाची माझी राधा. हा, तिने काय केलं आता? असं कसं म्हणता दाजी, भाची तर माझी किती हुशार आहे.
किती हुशार ये तुला दाखवतो, ये ये इकडं दाखवतो काय केला.
आता तिने काय केला पराक्रम?
ये ये इकडं, ये इकडं. म्हणलं माझी बायको तुझी बहीणच नुसतं अडाणी असल.
हा,
तिला सांगितलं करंजी लाडू बांधा की हो अशी बांधून ठेवलं सुत द्वाऱ्याने करंजी लाडू.
चुकलंच की त्यांचं. मी सांगतो कसं बांधायचं असतं ते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बस बस, मी आलोय ना, काळजी करू नका, मी सांगतो त्यांना कसं बसायचं.
आता तू आलाय ना आता, नाहीतर 102 ला कॉल करा मला सर या रोडामध्ये.
नाही नाही नाही, त्याची काय गरज आहे मी असताना दाजी. चला तुम्ही, तुम्ही त्याची कशा काळजी करता, मी आहे सोबत तुमच्या, मी समजतो, मी आहे ना, मी सांगतो कसं दे.
ते तिकडे टाक बाबा, समजव त्यांना.
आता मी आलोय, सगळं सुरळीत करतो.
किचनला आणि कपाटात कोणी काही शंकरपाळ्या करंजा बांधतं का?
अरे सोन्या, त्यांनीच तर सांगितलं होतं शंकरपाय आणि करंजा बांधून ठेव म्हणून.
व्याकरण ऐकलं का व्याकरण? त्यांनी काय सांगितलंय? बांधायला सांगितलंय. आता मला सांग, बैल, रेडी, म्हैस कशाला बांधतात?
कुठेला?
हा, मग बांधणे हा महत्वाचा आहे. तुम्ही कुठे बांधलं? किचनला आणि कपाटाला बांधलं. आता पाहुणा असं येडीने होळी येडा लागेल ना पाहुण्याला, फुटू लागेल लवकरच वनवासी होताला. काय कळतंय का मी सांगतोय ती?
हा.
हा, मग आता मला सांगा, बैल आणि कुत्र कधी कपाटाला बांधायला बघितलंय का तू?
नाही.
हा, मग त्यांनी काय सांगितलं आपल्याला? शंकरपाळी आणि करंजी बांधून ठेवा. काय सांगितलंय?
बांधून ठेवा.
हा, मग कशाला बांधायचं?
कुठेला?
खुटीला.
चला मारा खोटी, चला मारा खोटी, बांधून ठेवायचं आपल्याला लवकर. पाहुण्याला याड लागलं नाही पाहिजे, आपल्याला माणसात आणायचंय, नाही तर वनवासी व्हा. चला लवकर बांधा खुटी.
चल लवकर.
ही काय आहे? खुटी.
कुठे?
दाजीने काय सांगितले आपल्याला? बांधून ठेवा सांगितले. मग काय करायचं? मारायची खुटी. हा, काय करायचं?
हा.
मारायची खुटी आणि बांधायचं जोरात. बघा जरा चांगली कामं करा, आपल्या घराण्याची नावं करा, मोकार ढेऱ्या वाढवू नका नुसत्या. बांधा बांधा, असं जरा बांधा, जरा पाहुण्याला बी समाधान वाटू द्या आपल्या कामाचं काहीतरी. नाहीतर हाय आपलं काहीतरी रोजचं गाराणं माझ्या मागं हायच. हे हे असं बांधा, असं बांध की.
आता ते बांधा ये ना की.
हा, असं नाही, बांधाय आलंच पाहिजे तरच पाहुणा खुश खुश होणार आहे. शिकून घ्या, पुन्हा यायला लावू नका मला. बोलो पाहुण्याला, बोलो आता तरी बोलो, पाहुणा जरा खुश होईल.
बोला पप्पा.
बोलो पाहुण्याला.
चल लवकर, चला चला.
अरे आता बाहेर काय आहे?
अहो चला
अहो चला
तरी मी सांगितलं
की.
तर बघा तुम्ही, लय खुश होता तुम्ही.
होतं जरा चांगलं काम करत जाऊ. हा हा, दाजी
हा,
काय की कराय
दाजी
चला.
काय?
दाजी या.
बघा बघा, माझ्या भावाने बांधलं का नाही तर.
बसा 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 बघा. मी काय म्हणलो होतं, मी आलोय ना, आता सगळं काम व्यवस्थित होणार. बाचीला दीदीला तुम्ही काय सांगितलं? शंकरपाळी करंजी बांधून ठेवा. कळतच नाही त्यांना. बघा खुट्टी ठोकून बांधले कसं, एकदम परफेक्ट. पटलं का नाही तुम्हाला?
मी फक्त तुलाच इडी समजत होतो दोघांना, वाटलं नव्हतं अख्खं रेशन कार्ड खराब अस.
येडी काय म्हणताय दाजी? रेशन कार्ड खराब म्हणताय? अहो कुठं चालला तुम्ही? ओ दाजी, अहो शंकरपाळी करंजी, अहो शंकरपाळी करंजी इकडे, अहो अहो, पाहुणे आता येऊ लागलं.
अ, कुठं चालला? अ, कुठे गेला? दार उघडा. अयो, अ.
हो, थांब रे, बघतो कुठे गेलं पाहुणे.
बघ बघ काय करतो.
बायको तसलीच, पोरगी तसलीच, मेवना तरी म्हणलं शाणा निघन त्याच्या आईला, ते पण येडच निघले. अख्खं खानदान. वाटलं नव्हतं पहिलं माहित असतं तर कशाला जख मारायला लगीन केलं असतं का? खरं लगीन लयकट लयकट.
देवा, अयो अयो देवा, काय रे बाबा, झक मारली आणि मुंबई पाहिली असं काम झालंय माझं. अरे खानदान समजा येड भोकाचं दिसतंय लाका ती. ते काय माणसंच वय हा? कुत्री ती त्याच्या आईला सांगा नक्की रेशन कार्ड मी बाहेर निघू का ही समधी बाहेर काढू हीच मला कळा नाही. हा सांग मी काय करू, काय गुन्हा केला मी लगीन करून? हा यायला लागायचं राहिलंय. नाही देवा, हे बघ, ह्या 2 दिवसात ही नाही आवरलं वातावरण तर माझं मीच तुला सांगतो काहीतरी करून घेईन, नाही तर या एवढ्यात निघून जाईन बघ. हा? एवढा फुफुटा देवाव ह्यांच्या आईला, ह्यांच्या नुसतंच अगरबत्त्या लावतात आणि दिवा लावतात बाहेर. हा फुफुटा पाक देवीचं तोंड दिसा नाही. हा? राधो, ए राधा, तिकडे इकडे बस.
काय?
ही अगरबत्त्या ही वरच्या वर लावताय देवा आतमध्ये का फुफुटा बसला देवा. हा कधीतरी ह्याच्याकडे बघा, नुसतं टीव्ही बघत बसती या, ह्याकडे पण बघा जरा थोडं. रे ह्याला सका.
अयो पप्पा गेलं, माझ्यावर नाराज झालं वाटतं. बघ आता पप्पांनी सांगितलंय मला देवाकडे बघायला, फक्त मी देवाकडेच बघणार आता.
बस.